उद्या बकासूर पळतोय आणि बकासूर उद्या झरे या मैदानामध्ये पळतोय, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आणि बकासूरचा पैरा कोण असेल? बकासूरचा पैरा एकतर कार्तिक असेल, सोन्या उर्फ धोनी किंवा सगळ्यांचा लाडका बैल बावधनकरांचा लक्षा, या तिघांच्या मधील बकासूरचा पैरा एक अंदाजित असू शकतो. पैरा चेंज सुद्धा होऊ शकतो, परंतु उद्या बकासूर शंभर नाही एक हजार एक टक्के पळतोय. आणि नक्कीच उद्या जे मैदान होते ते मैदान कशा स्वरूपाचं असेल, काय असतील नियम, काय असतील अटी, चला जाणून घेऊया. मैदान जे आहे ते उद्या ओपनचं होतंय आणि झरे या गावामध्ये होतंय. आणि नक्कीच हे मैदान जे आहे ते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त ते मैदान होत आहे. आणि नक्कीच हे बक्षिसाचं स्वरूप या मैदानाचं वेगळंच आहे. बाकीच्या ठिकाणी बक्षीस वेगळं असतं, परंतु या ठिकाणी सुद्धा बक्षीस वेगळं आहे नक्कीच. आणि प्रवेश फी या मैदानाची एक हजार एक रुपये राहील. आणि नक्कीच हे मैदानामध्ये प्रथम क्रमांक राहील एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक राहील नव्वद हजार, तृतीय क्रमांक ऐंशी हजार, चार नंबरचं बक्षीस सत्तर, पाच नंबरचं साठ हजार बक्षीस, सहा नंबरचं पन्नास हजार, सात नंबरचं चाळीस, आठ नंबरचं तीस आणि नऊ नंबरचं वीस हजार. एवढं मोठं रक्ष रकमे रकमेचं मैदान आणि नक्कीच दहा दहा हजाराच्या फरकाने नऊ बक्षिसं देणार आहेत ते. नक्कीच छान मैदान होईल उद्या. आणि तिथं क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. आणि त्या क्वार्टर फायनल फायनलमध्ये एक नंबरचं बक्षीस आहे अकरा हजार, दोन नंबरचं सात, तीन नंबरचं पाच हजार, सहा चार नंबरचं पाच, पाच नंबरचं तीन, सहा नंबरचं दोन, सात, आठ, नऊ आणि प्रत्येकी दोन हजार. आणि त्या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून आपले सगळ्यांचे लाडके धनावडे बापू हे असतील. आणि त्या समा त्या मैदानामध्ये समालोचक कोण करणार, तर समालोचक जे आपले सगळ्यांचे लाडके समालोचक माननीय सुनील मोरे सर, तसेच विकास सर, तसेच किरण भिसे सर हे असतील. आणि नक्कीच निकाली पंच कोण असतील? निकाली पंच हे कैलास पैलवान हे असतील. आणि नक्कीच त्या मैदानाचं ठिकाण काय असेल, मैदानाचं ठिकाण आहे खरसुंडी रोड झरे हे ठिकाण आहे. आणि नक्कीच त्या मैदान जे आहे ते आटपाडी तालुका यांच्या नियमानुसार तसेच अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे काही नियम असतील त्या नियमानुसार हे पार पडेल. आणि तसंच त्या मैदानाचा पल्ला जो आहे तो एक हजार फूट एवढ्या लांब आहे. तसेच मैदानाची फाटी जी आहे ते चौदा फूट रुंद आहे. आणि नक्कीच मैदानाला काहीसुद्धा अडचण नाही आहे. बैल थांबण्यासाठी दोन किलोमीटर पुढे काही काहीच अडचण नाही आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी जिथं पोल आहेत त्या ठिकाणी ते ट्रॉलीचा बंदोबस्त करणार आहेत. आणि नक्कीच या मैदानावर जर पाऊस जर पडला तर काहीच अडचण नाही आहे. मैदानात फाटी जी आहे ती व्यवस्थितरित्या चांगली आहे. मैदान लाईव्ह कोणत्या चॅनलवरती दिसेल? मैदान जे लाईव्ह आहे ते पी थ्री लाईव्ह या चॅनलवरती दिसेल. आणि नक्कीच निकाल देताना, कारण की हजार फूट पल्ला असल्यामुळे नि निकाल देताना कोणतीच अडचण येणार नाही. आणि नक्कीच हे महाराष्ट्रातलं एक टॉपचं मैदानापैकी एक मैदान जा मानलं जातं या मैदानाला, की पल्ला खूप लांब आहे या पहिला या मैदानाचा. नक्कीच कधी कुणावर अन्याय झालेला नाही आहे. तिसरा पर्व आहे या मैदानाचं आणि नक्कीच ज्या मैदानामध्ये या अगोदर ती खूप मैदानं झालेली आहेत आणि नक्कीच तिथं त्या फाटीमध्ये खडा वगैरे असलं काही सुद्धा नाही आहे आणि जास्त पल्ला लांब असणारं मैदानापैकी एक मैदान आहे बरं का. आणि नक्कीच उद्या सगळ्या बैलांचा कस जो आहे तो पणाला लागेल आणि कारण की एक हजार फुटाचा पल्ला म्हटल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बैलांचा खरा कस पणाला लागतो. आणि त्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरवरून खूप बैल आलेली आहेत नक्कीच, कारण की सगळ्यात महारा महाराष्ट्रात तर सगळ्यात मोठं मैदान होते, म्हणजे दहा दहा हजार फरकानं. बाकीच्या ठिकाणी मैदान बघितलं तुम्ही, प्रथम बक्षीस असलं एक लाख असेल तर द्वितीय बक्षीस असतं एकाहत्तर हजार, परंतु असं तिथं नाही आहे. प्रथम बक्षीस एक एक लाख असेल तर दुसरं बक्षीस आहे नव्वद हजार, म्हणजे परत ऐंशी हजार. म्हणजे बक्षिसाचं स्वरूप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तिथं बघा जाऊन. आणि नक्कीच उद्या चांगला सामना रंगेल आणि बकासूर उद्या पळतोय. बकासूरचा पैरा तुम्हाला मी सांगितलेला आहे आणि नक्कीच उद्या बकासूर कमबॅक करेल. सगळ्यांचा लाडका बैल आज मला सगळ्या माणसांची दुःख, माणसांचीच नव्हे सगळ्या लोकांचे मन जे आहे ते दुखले आहेत, कारण की बकासूरचा पैरा जो होता तो एक वेगळाच पैरा होता, परंतु पैराचं नाव जे आहे ते बकासूरच्या समजलेलं नाही. कुणाला जर माहीत असतं तर सगळ्यांनी कमेंट्समध्ये सांगा, कारण की त्या बैलाने तासामध्ये गाडी ओढली आणि बकासूरची गाडी फॉल झाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर. उद्या काय कमबॅक करतोय आपला बकासूर, सगळ्यांच्याच कसपणाला लागेल, कारण की सगळ्यांना माहीत आहे की सगळी लोक त्या बकासूरसाठी शर्यती बघितली जाते, कारण की काही बकासूरचा पराभव झाला तर कोणी एवढी शर्यत बघत नाही. मग नक्कीच उद्या झरे या गावामध्ये सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल येणार आहेत. अगदी छत्रपती संभाजीनगरवरूनचे जसे जे सगळे बैल आहेत ते सुद्धा येणार आहेत. नामांकित बैल चिमण्या असेल, तसेच आपला लखन असेल, तसेच आपला साई असेल, बघूया आणखीन जलवा असेल, हे खूप सारे बैल त्या मैदानामध्ये दिसतील, कारण की मैदानाचं स्वरूप खूप छान आहे आणि अगदी खूप सुंदर असं मैदान होईल उद्या. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.